झुंजे परिवाराच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही मानाच्या चौथ्या आणि पाचव्या सराव नंदी ध्वजाचं पूजन करण्यात आलं.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची यात्रा अवघ्या काही दिवसांवर आली असून या निमित्तानं ठिकठिकाणी भक्तगणांकडून मानाच्या सराव नंदीध्वजांची पूजा करण्यात येत आहे. दरम्यान झुंजे परिवाराच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही मानाच्या चौथ्या आणि पाचव्या सराव नंदीध्वजांचं शुक्रवारी विधिवत पूजन करण्यात आलं. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, चौथ्या नंदीध्वजाचे मास्तर प्रसाद कुमठेकर, पाचव्या नंदीध्वजाचे हेडमास्तर शिवानंद बनशेट्टी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, महेश झुंजे, लिंगराज झुंजे, निखिल झुंजे, सुशांत झुंजे, प्रसाद झुंजे, शिवराज झुंजे, आनंद झुंजे, शुभम झुंजे, यश झुंजे, हर्ष झुंजे, व्यंकटेश झुंजे यांच्यासह झुंजे परिवारातील सदस्य उपस्थित होते. दरम्यान पूजेनंतर भक्तगणांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.